नमस्कार, sakhi sobti या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये पितरांना नैवेद्य कसा दाखवावा याविषयी संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. त्याआधी तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि स्वामी भक्त असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम पितरांसमोर पाण्याचे भरीव गोल मंडल करून त्यावर नैवेद्याचे ताट ठेवावे. त्यानंतर नैवेद्यातील प्रत्येक अन्नपदार्थावर तुळशीची पाने ठेवावीत. पानाचे देठ हे पितरांकडे होईल असे ठेवावे. त्यानंतर प्रथम धूप व नंतर दीप असा 3 वेळा अर्धचंद्राकृती ओवळावा. नंतर पाणी हातात घ्यावे व अंगठ्याच्या बाजूने उलट्या दिशेने फिरवावे. नंतर एक तुळशीपत्र पाण्यात बुडवावे व खालील मंत्र म्हणावा आणि पितरांना नैवेद्य दाखवावा. मंत्र असा आहे की ओम प्राणाय स्वधा, ओम अपनाय स्वधा, ओम व्यानाय स्वधा, ओम उदानाय स्वधा, ओम समानाय स्वधा, ओम ब्रह्मणे अमृतवया स्वधा असे म्हणून हातातील तुळशीपत्र पितरांसमोर ठेवावे. वरीलप्रमाणे मंत्र म्हणून नंतर दुसरे तुळशीपत्र घेऊन पुन्हा व्हावे. अशा प्रकारे पितरांना नैवेद्य अर्पण करावा. ही सांगितलेली साधी आणि सोपी माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.